पोरांच्या वासला सांगितलं होता मी, आपलं इलं पाजून आणा बोलली, सरायला जायला लागेल का नाही? नाही ग मशाला आणलं पाजून, पण या पावसाला उताले बहिणा कसं परत हो? हा, झालं किती महिने या पावसाला? काय सांगतेस ना, काय रेतेस बाई. आता मी नाही आठ पाकिटं लावली होती काकरीची, एक डांबा राहिला नाही काकरीत. हा, करायचं तरी काय ग? आता हे पैसे तरी कुठून आणायचं? हा, पैसे कुठून आणायचं बरं? जार लागले का पैशांचा? आता मी नाही हे 1500 रुपये परतात का नाही आपलं, त्याच्यात ती पाकिट आणली होती मी. तेवढंच आपल्या खर्चा पाण्याला भाजीपाला तर सुटला आपला. या पावसाला उतारलंय बहिणा कसं परत हो? हा, झालं किती महिने याला पराला? आता मे महिन्यापासून बघ ना, मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, आता ह्यो पाचवा महिना. हा, धो धो परत नुसता बाहेर. आता जाऊ दे, माझी तर समजा काकरीच गेली. आता या किती ठिकाणी बाहेर किती पाऊस झाले बघ बरं. हा, लोकांनी कर्ज काढून ती शेती लावल्या, किती नुकसान झाले. हा, आता हे सरकार किती देऊन देऊन किती देईल? आता हे आपले 4 लाख रुपये झाले, 4 लाख रुपये देणार आहे? देणार आहे का? हा? काय करावं ते शेतकऱ्याई? काय करावं? आता मला पण टेन्शन आले, काय सांगू तुला सखूबाई, टेन्शन आले मला पण. आता एवढा सोन्यासारखा भात झाले माझा शेतात. हा, नाही आता या पावसाने वाट लावली नाही, काय राहील, काय करेल त्या शेतीचा? आता बाहेरचं किती खायचं आपण आणून? आता घरचा त्या घरचाच का नाही आपला. एवढा शिजवला तरी, एवढा शिजवला तरी आपला काही फरक पडत नाही, शेवटी आपल्या घरचा का नाही ते. आता तर गेल्या वर्षी पण तसाच झाला बे. माझा कधी काही तो टीप असतो ना माझा, मी टीप मांडते का नाही आपल्या याचा, पत्र्याचा टीप असतो ना, तो भरून ठेवते मी. माझा कधी खाली नाही होई टीप, कधीच खाली होई नाही. पण पहिल्यांदा गेल्या वर्षी तो अख्खा खाली झाला, कारण गेल्या वर्षी मला भातच झाला नाही का नाही. गेल्या वर्षी पण अशीच तरा केली या पावसाने. हा, या पावसात लोक आहे का जीव द्यायचा, काय जीव द्यायचा? तर शेतकरी जगतो कशा? आपल्या शेतीवरच ना. झाले तरी काय या, झाले तरी काय या निसर्गाला काय माहिती बाई. डोक्याला हात लावायची बारी झाली. तेच मी नाही म्हणून इलं पाजून आणलेत खरी, पण ह्यो जाईल तेव्हा का नाही. काकरी तर गेली आता म्हणा.